नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत चुरमा. आज आपण उरलेल्या चपात्यांपासून नाश्ता बनवणार आहोत. तर इथे मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत. आता याला मी मिक्सरमध्ये जाडसर काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये जाडसर काढून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इथे छान तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी तेलामध्ये छान झाली की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तेलामध्ये शेंगदाणे झाले की यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची घालून घ्यायची आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची तेलामध्ये झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. परत एकदा हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेल्या चपात्या घालायच्या आहेत. हे सगळं तेलामध्ये मिक्स होईल असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे तेलामध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे छान असं मिक्स झालं की यावरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. याला परत एकदा फिरवून घ्यायचं. तर तयार आहे इथे गरमागरम चपात्यांचा चुरमा. तयार आहे मस्त खाण्यासाठी चुरमा. 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. चुरमा आपण सकाळच्या नाश्त्यामध्ये, दुपारी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकतो. याला काही ठिकाणी चपात्यांचा चिवडा, पोहे, उपमा, मांडव, मनोरा असं सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.